मानवी आरोग्यास घातक ठरणाऱ्या आणि जनावरांचं दूध कृत्रिमरित्या वाढवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या केमिकलयुक्त पदार्थांवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमुळे दूध व्यवसायातील धोकादायक प्रकार उघडकीस आलेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनंतर नंदुरबार शहरातील गवळीवाडा परिसरातील तुकाराम गवळी नामक एका व्यक्तीच्या घरात पथकानं छापा टाकत दूध वाढवण्यासाठी वापरात येणारं इंजेक्शन, द्रव आणि पावडर स्वरूपातील केमिकल पदार्थांसह 20 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. या केमिकलचा वापर जनावरांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण करतो, तर त्या दुधाच्या सेवनामुळे मानवी जीवालाही हानी पोहोचू शकते, असा धक्कादायक खुलासा तपासात झालाय. या प्रकरणी संबंधित 2 आरोपींविरोधात अन्न सुरक्षा कायदा, पशुसंवर्धन कायदा तसंच इतर लागू कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सुरू आहे.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. आज नंदुरबार शहर हद्दीत एक गोपनीय बातमीदार माध्यमातून एक अशी बातमी मिळाली होती की दूध देणारे जनावर यांना एक रसायन मिश्रण इंजेक्शन रूपाने देऊन त्यांची त्या जनावराची जे दूध देण्याची क्षमता आहे ते वाढवून जास्त दूध ड्रॉ करण्याचा एक प्रकार चालू होता. बातमीनुसार एक बंद घरामध्ये अशा रसायन बनवण्याची एक छोटा कारखाना चालू होता. तर आज पोलिसांनी नंदुरबार शहर पोलीस त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी व अंमलदार यांनी या कारखान्यावर धाड टाकून तिथे जे उपस्थित आरोपी आहे आणि ते रसायनचे जे बॉक्सेस आहे आणि त्यांना बनवण्यासाठी जो रॉ मटेरियल लागतो, त्याचबरोबर ऑलरेडी बनवून ठेवलेले जे काही रसायन आहे, इंजेक्शनची बॉटल्स आहे, ते हस्तगत करण्यात आले. यामध्ये एकूण जवळपास 18 लाख रुपयांच्या किमतीच्या जे रसायन आहे, त्यामध्ये बनवलेलं रसायन त्याचबरोबर रॉ मटेरियल असा जप्त करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढचा तपास सुरू आहे.
ह्या रसायनांमुळं काय नेमकं परिणाम होत आहे मानवी आरोग्यात? नेमकं काय घातक होतं हे रसायन?
सध्या त्या रसायनाबाबत अजून तपास करून त्याची जे काही साईड इफेक्ट्स आहे, त्याच्यामुळे होणारी जे काही दुष्परिणाम आहे ते आपण ऑफिशियली तपासामध्ये त्याची जे एक्सपर्ट्स आहे त्यांच्याकडून रिपोर्ट्स घेऊ. परंतु प्रथमदर्शनी असं दिसते की हा एक आर्टिफिशियली जे केमिकल्स देऊन जनावरांची जे काही हॉर्मोनल चेंजेस आहे ते करून त्याच्यातून जास्त दूध उत्पादन करण्याचा एक प्रकार चालू होता. आणि हे जो आरोपी होते हे या इंजेक्शन वेगवेगळे लोकांना त्यांचे डिमांड विनंतीनुसार विकत होते आणि याच्यामुळे जे काही दूध देणारा जनावर आहे त्याच्यामध्ये जे काही चेंजेस होतात, त्याचबरोबर जे काही येणारी उत्पादन आहे दुधाची ती सुद्धा अडल्टरेटेड असण्याची पूर्ण शक्यता असल्याने याच्यामध्ये जे अडल्ट्रेशन ऑफ फूड या कलम अंतर्गत आपण गुन्हा दाखल करून पुढचा तपास करत आहोत.
विकसित भारत 2047 या राष्ट्रीय संकल्पनेला बळ देण्यासाठी केंद्र सरकारनं VBG RAM G हे नवं ग्रामीण रोजगार विधेयक सादर केलंय. या कायद्याचा उद्देश प्रत्येक गरीब कुटुंबाला सन्मानजनक रोजगार देणं, श्रमाची प्रतिष्ठा जपणं आणि आदिवासी आणि वंचित घटकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणणं हा आहे. नव्या योजनेत प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला दरवर्षी 125 दिवस रोजगाराची हमी देण्यात आली असून वनक्षेत्रात काम करणाऱ्या अनुसूचित जमातींना अतिरिक्त 25 दिवसांचा रोजगार मिळणार आहे. आठवड्याला मजुरी देण्याची तरतूद, रिअल टाइम डेटा, GPS आणि AI आधारित फसवणूक प्रतिबंध प्रणालीमुळे पारदर्शकता वाढणार आहे. पेरणी आणि कापणीच्या काळात 60 दिवस काम थांबवण्याचा निर्णय शेतमजुरांच्या उपलब्धतेसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. मनरेगानंतर ग्रामीण भारतात मोठा बदल झाला असून गरिबी लक्षणीयरित्या घटली आहे. बदलत्या काळाच्या गरजेनुसार रोजगार योजनेची पुनर्रचना करत VBG RAM G हे विधेयक ग्रामीण भारताच्या सशक्तीकरणासाठी निर्णायक ठरणार असल्याची माहिती Patrakar Parishad राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी दिली आहे.
Viksit Bharat guarantee for Rozgar and Ajeevika mission Gramin ही ग्रामीण भागामध्ये रोजगार मिळाला पाहिजे आणि म्हणून 100 दिवसावरून 125 दिवसाचा रोजगार देण्याची गॅरंटी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की महात्मा गांधींच्या विचारानुसार आणि रामराज्यासारखं पारदर्शक ग्रामीण भागामध्ये विकसित भारताच्या संकल्पनेप्रमाणे प्रत्येक खेड्यामध्ये पायाभूत सुविधा, जलसंधारण, रोजगाराचे कामं आणि पर्यावरण संबंधित कामं निर्माण झाले पाहिजे आणि मजुरांनाही जे मजूर करतील त्यांना 7 दिवसाच्या आत मजुरी मिळाली पाहिजे. आणि अगोदरच्यासारखं जे भ्रष्टाचाराचं कुरण रोजगार हमी योजनेत होतं नरेगामध्ये, ते थांबवण्यासाठी संपूर्ण पारदर्शकता आणि तातडीनं त्याचं भुगतान म्हणजे पेमेंट हे करण्याची योजना म्हणजे विकसित भारत जी रामजी योजना आहे. म्हणून अनेक लोक संभ्रम निर्माण करतील, परंतु रामराज्याप्रमाणे आणि महात्मा गांधीच्या प्रेरणेप्रमाणे ग्रामीण भाग विकसित करण्यासाठी आणि रोजगाराची गॅरंटी देण्यासाठीची योजना आहे.
विकसित भारत 2047 या राष्ट्रीय संकल्पनेच्या दिशेनं ग्रामीण भारताला सक्षम करण्यासाठी केंद्र सरकारनं सादर केलेल्या VBG RAM G विधेयकावर भाजप कार्यालयात Patrakar Parishad पार पडली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश समिती सदस्यपदी नियुक्त झालेल्या देवळीचे आमदार राजेश बकाने यांचा सत्कार करण्यात आला. या योजनेमुळे ग्रामीण भागात रोजगार, उपजीविका आणि पायाभूत सुविधांना चालना मिळणार असल्याचं पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी Patrakar Parishad एत सांगितलंय. तंत्रज्ञान आधारित, पारदर्शक आणि भ्रष्टाचारमुक्त अंमलबजावणी ही या योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
असं आहे की VBG रामजीचं विधेयक पास झाल्यानंतर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एक कमिटी बनवण्यात आली आणि या कमिटीमध्ये 5 लोकांचा अंतर्भाव करण्यात आला, ज्याचे संयोजक सन्माननीय खासदार अनिलजी बोंडे यांना संयोजक बनवण्यात आला आणि आम्ही 4 लोक जे आहेत ते सहसंयोजक म्हणून याच्यामध्ये घेण्यात आले. महाराष्ट्रभर ही VBG Ramji योजना राबवण्याच्या संदर्भामध्ये आम्हाला सूचना देण्यात आल्या आणि सूचना देण्यात आल्यानंतर आम्ही जिल्हा स्तरावर आणि मंडल स्तरावर सुद्धा याची एक समिती बनवण्यात यावी म्हणून संबंधित जिल्हाध्यक्षांना सांगितलं आणि यांची समितीसुद्धा या ठिकाणी बनवण्यात आली आहे. आता VBG Ramji ही जी योजना आहे, पूर्वी मनरेगा होती आणि त्याचं नाव बदलून VBG Ramji करण्यात आलं. Viksit Bharat guarantee for Rozgar and Ajeevika mission असं ते नाव आहे आणि याचा फायदा हा ग्रामीण भागातील लोकांना 100% झाल्याशिवाय राहणार नाही. कारण पूर्वीच्या योजनेमध्ये 100 दिवसच काम करण्याची मुभा होती, आता ती 25 दिवसांनी वाढवून 125 दिवस करण्यात आली. ST कॅटेगरीच्या लोकांना 25 दिवस अजून जास्त मुभा देण्यात आली, म्हणजे 150 दिवस त्यांना काम करण्याची मुभा देण्यात आली. या ठिकाणी या योजनेचा फायदा हा सर्व ग्रामपंचायतला आणि ग्रामपंचायतमध्ये असणाऱ्या सर्व गावांना याचा फायदा होणार हे निश्चित आहे. म्हणून तर ही योजना आणली ना, म्हणजे पूर्वी मनरेगा होती ज्याला रोजगार हमी म्हणायचं, अर्धे तुम्ही अर्धे आम्ही, आणि हे अर्धे तुम्ही अर्धे आम्ही बंद व्हायला पाहिजे म्हणून विकसित भारत जी रामजी ही योजना या ठिकाणी आणल्या गेली आणि या योजनेचा फायदा असा होईल की AIचा वापर करून होणारा भ्रष्टाचार या ठिकाणी संपवला जाईल. आता त्याची चौकशी चालू आहे, जशी जशी चौकशी येईल तसं तसं तुम्हाला सांगेल.
आपण सर्वजण जाणतो की देशामध्ये पहिलेपासूनच मनरेगा ही योजना त्या ठिकाणी सुरू होती. याची व्याप्ती अजून वाढविण्याकरिता या योजनेतून होणारे कामं हे लोकांना दिसले पाहिजे आणि खरोखर त्याचा लाभ ह्या देशात राहणाऱ्या लोकांना मिळाला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या समाजातला एक जो श्रमिक वर्ग आहे, त्याच पद्धतीनं शेतात काम करणारा शेतकरी वर्ग यांच्यासोबत देखील न्याय झाला पाहिजे. याच्याकरिता ह्या योजनेची व्याप्ती काढून त्याचं नाव VBG Ramji ह्या पद्धतीनं एक नवीन योजना तयार करण्यात आली. कायद्याने देखील त्याला मान्यता देण्यात आलेली आहे. यामुळे निश्चितच ग्रामीण भागातल्या इन्फ्रास्ट्रक्चर सोबतच अर्थव्यवस्था देखील मोठ्या प्रमाणावर बळकट होणार आहे. निश्चितपणे ही योजना जास्तीत जास्त पारदर्शक झाली पाहिजे आणि पारदर्शक होऊन याची व्याप्ती लोकांपर्यंत वाढून लोकांना याला जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे. ह्या पद्धतीची कार्यप्रणाली या योजनेच्या मध्ये राहणार आहे.
भाऊ, यामध्ये शेतकऱ्याचा वापर होऊन उत्पन्नामध्ये वाढ होण्यासाठी मदत होणार आहे का, किंवा तशा पद्धतीचं तंत्रज्ञान या योजनेच्या माध्यमातून पुढे येणार आहे शेतकऱ्यांना?
ही योजना मॉनिटर करण्याकरिता त्या ठिकाणी AI टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना प्रत्यक्षात AIचा वापर देण्याकरिता प्रशिक्षण देखील पुढच्या टप्प्यात देण्यात येईल.
हो, आपण जर बघितलं तर या
आता ही योजना सुरू झालेली आहे. हळूहळू याची अंमलबजावणी जेव्हा सुरू होईल तर आपल्या सर्वांच्या लक्षात येईल की याच्यामध्ये कशा पद्धतीनं AIचा वापर करण्यात आलेला आहे. आत्ताच आपण बघितलं की आधी प्रशासकीय खर्च करण्याची जी 6% व्यवस्था होती ती वाढवून 6% 9% त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे प्रशासन देखील अधिक मजबूतीने ही योजना त्या ठिकाणी मॉनिटर करू शकते.
देशातील अनेक वैज्ञानिकांनी नवनवीन इनोव्हेटिव्ह समोर आणून देशाचं नावलौकिक केलंय. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना समान संधी मिळाली पाहिजे, यासाठी बालवैज्ञानिक प्रदर्शनी उपयुक्त ठरते. बालवैज्ञानिक भविष्याची गुंतवणूक असून त्यांना चालना देण्याची गरज आहे, असं प्रतिपादन गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खनिकर्म राज्यमंत्री तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केलं आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागामार्फत JB science महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित 53व्या जिल्हास्तरीय बालवैज्ञानिक प्रदर्शनीचं उद्घाटन भोयर यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते.
ज्यांनी अतिशय उत्साहाने ह्या बालविज्ञान स्पर्धेमध्ये या ठिकाणी सहभाग घेतला, आपलं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि अतिशय विस्तृतपणे या ठिकाणी आपले सन्मान दिली. या वर्षीची विज्ञान प्रदर्शनी ही योगायोगानं JB science कॉलेजमध्ये झाली आणि मला आनंद आहे की मी देखील ह्याच महाविद्यालयाचा, भार्गव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे प्रॉडक्ट आहे. तर काही प्रॉडक्ट वेगळे असतात. शिक्षा मंडळाला अपेक्षित नसलेलं प्रॉडक्ट म्हणून मी या ठिकाणी तयार झालो आणि मी खूप कमी वेळा, सर मैं बहुत कम बार आपके क्लासरूम में बैठा हूँ. यह सबसे ज्यादा स्ट्रिक्ट कॉलेज अपने यहाँ माना जाता था और आप अगर पता करेंगे 95-96 ऐसी बैच आपके पूरे करियर में कॉलेज में हुई नहीं है. जो हंगामा 95-96 के बैच ने ये कॉलेज में यहाँ पे किया था वो अच्छी थे. यहाँ हमारी वनमाली मैडम बैठी है, कांबळे मैडम भी बैठी है. इनका दिन सुबह से लेकर रात तक हमको समझाने में जाता था कि अभी तो शांत रहो, अभी तो शांत रहो. हम क्लासरूम में कम और क्लासरूम के ज्यादा बाहर रहते थे और ग्राउंड पे कांबळे मैडम यहाँ बैठी है. जितना उपभोग, जितना उपयोग इस ग्राउंड का हम लोगों ने लिया होगा, उतना ग्राउंड का उपयोग किसी ने नहीं लिया. मॅडम बरोबर आहे का? उभं राहून सांगा ना मग. हा. <laughs> तो कोई क्लासरूम में अपना प्रदर्शन अच्छा दिखाता, काही जण क्लासरूम मध्ये आपलं प्रदर्शन काही ठिकाणी चांगलं दाखवतात, काही जण आपल्या लॅबोरेटरीमध्ये चांगलं प्रदर्शन दाखवतात आणि काही जण मैदानावर आणि काही जण आमच्यासारखे राजकारणामध्ये प्रदर्शन दाखवत असतात. परंतु ज्या कोणत्या क्षेत्रामध्ये आपण जातो ते क्षेत्र आपण उत्तम पद्धतीनं कसं करू शकू आणि त्याचा जास्तीत जास्त लाभ आपण ज्या क्षेत्रामध्ये आहे त्या क्षेत्रातल्या निगडीत लोकांकरिता त्याचा लाभ जास्तीत जास्त कसा देऊ शकू, हा प्रत्येकाचा प्रयत्न त्या ठिकाणी असला पाहिजे. आज मला आनंद होतोय की आणि विशेष करून आज मी ज्या ठिकाणी आज मी प्रभारी म्हणून अमरावती महानगरपालिकेचा इन्चार्ज त्या ठिकाणी आहे, ते सोडून मी फक्त इतक्याकरिता आलो की आज आपल्या जिल्ह्याची बालविज्ञान प्रदर्शन याचं आयोजन या ठिकाणी झालं आहे. त्या कार्यक्रमाकरिता मी विशेष करून अमरावतीवरून या ठिकाणी उपस्थित झालो, कारण माझ्या काही भावना या महाविद्यालयासोबत त्याच पद्धतीनं आपल्या ह्या शालेय शिक्षण विभागासोबत राज्याचा शालेय शिक्षण मंत्री म्हणून सध्या काम करतोय आणि ह्या विज्ञान क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीच्या सोयी मिळाल्या पाहिजे. त्यांना अनेक विद्यार्थी, आता भार्गव सरांनी सांगितलं की आपल्या संस्थेच्या माध्यमातून जवळजवळ 30 शाळेंसोबत त्यांचं काम चालू आहे, परंतु त्यांनी जेव्हा संपूर्ण जिल्ह्यामध्ये दौरा काढला तर 100 शाळा ह्या चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करू शकतात अशी माहिती त्यांनी आपल्याला या ठिकाणी दिली. तर आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना देखील चांगली उत्तम संधी मिळाली पाहिजे, शहरी भागातल्या विद्यार्थ्यांना देखील चांगली संधी मिळाली पाहिजे. त्या ठिकाणी ती शाळा अनुदानित असो, विना अनुदानित असो किंवा खाजगी असो, या प्रत्येक ठिकाणी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना सर्व समान संधी मिळाल्या पाहिजे. आणि विशेष करून आज विज्ञान क्षेत्रामध्ये आपण वेगळी प्रगती या देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात करतो आहे. अनेक नवीन नवीन इनोव्हेटिव्ह प्रयोग त्या ठिकाणी आपल्या देशातल्या वैज्ञानिकांनी समोर आणलेल्या आहेत, ज्याच्या माध्यमातून आपल्या देशाचं नाव आज संपूर्ण जागतिक स्तरावर त्या ठिकाणी झालेलं आहे.